जर बाहेर आहे पोर ही धंदा करा जातो का भडव्या. आकाश.
हा.
पप्पांचा मित्र बोलतोय, सुरेश काका, ओळखलंस का?
पप्पांना देऊ का?
नाही नाही, पप्पांकडे नाही, तुझ्याकडे काम आहे माझं.
हा.
जरा 2 मिनिटं बाहेर आहे घराच्या.
एक 2 मिनिटं.
हॅलो.
हा, बोला की.
सकाळी कॉलेजवर कुठं होतास तू?
कॉलेज लेक्चरला.
लेक्चरला होतास भडव्या, सांगू पप्पांना.
अहो नाही काका, अहो नाही काका, काय झालं असं बोला की.
हा बघ, पोरगीला घेऊन कुठल्या फिरत होता कॉलेजवर तू?
अहो काका, नाही, कुठं कुठं फिरले, लेक्चर मध्ये होतो.
लेक्चर मध्ये होतास? थांब जरा, येतो मी घरापाशी येतो.
हो काका. अहो नाही काका, राहून द्या.
पप्पांची गाडी घेतो.
अहो राहून दे काका, पप्पा जेवायला बसले, अहो राहून दे.
नाही नाही, 2 मिनिटं, मी आलो घरापाशी, पप्पांची गाडी घेतो लय तुला.
अहो नाही नाही, राहून दे की काका, राहून दे, पप्पाला सांगू नका, राहून दे की.
नाही नाही, आलो 2 मिनिटात घरापाशी येतोय मी. तू जर बाहेर आहे ही धंदा करा जातो का भडव्या?
राहून दे अहो काका, राहून दे की, अहो नाही.
असली धंदे करा जातो का? पोरगीला घेऊन होतास ना तू दिवसभर?
अहो नाही काका, नाही.
थांब, उद्या येतो मी घरापाशी.
काका, अहो राहून दे की काका.
कोण बोलतोय माहितीये का?
हा, कोण?
ओम्या बोलतोय.
कुठलं उमे?
प्रँक करतो मी, मला राहुलनं नंबर दिलेला.
इंस्टावर तो उमे का?
हो हो हो.
अरे येडे जाव्यार, कसले का जेवायचं उठून आलो बाहेर.
रावल्यावर बोलते का?
थांब, राहुलला फोन करतो.